कधी विचार केलाय का, एका विचाराने तुमचं संपूर्ण जीवन बदलू शकतं? कल्पना करा, एका निर्णयाने तुमचं भविष्य उज्ज्वल होऊ शकतं. आज आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत अशा विचारांच्या प्रवासावर ज्यांनी लाखो लोकांच्या जीवनात क्रांती आणली आहे. भगवान गौतम बुद्धांचे हे विचार आहेत जे तुमचं आयुष्य एका वेगळ्या उंचीवर नेऊ शकतात. तुम्ही जर खऱ्या अर्थाने यशस्वी, शांत आणि आनंदी जीवन जगायचं स्वप्न पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, स्वतःसाठी दोन मिनिटं काढा आणि या नवीन जीवन बदलवणाऱ्या विचारांमध्ये डुबकी लावा. पॉईंट एक, मन म्हणजे सर्व काही. तुम्ही जे विचार करता तेच तुम्ही बनता. मनुष्याचं मन म्हणजे त्याचं सर्वात मोठं हत्यार आहे. बुद्धांनी सांगितलं आहे की तुम्ही तुमच्या मनाला जसं विचारता तसंच तुमचं जीवन घडतं. जेव्हा आपण एखादी नकारात्मक गोष्ट सतत विचारात ठेवतो तेव्हा त्याचा परिणाम आपल्यावर होतो आणि जीवनात नकारात्मकता येते. पण जर आपण सकारात्मक विचार ठेवले तर आपलं जीवनही सकारात्मक होईल. जसं की एका शेतकऱ्याने जसं बी पेरलं तसंच त्याला पीक मिळतं, तसंच आपलं मनही आहे. सकारात्मक बी पेरलं तर आनंदाची फळं मिळतील आणि नकारात्मक विचार केल्यास दुःखाचं ओझं येईल. पॉईंट दोन, दुःखाचा शेवट होण्यासाठी आपण स्वतःचं निरीक्षण केलं पाहिजे. बुद्धांनी दुःखाचं कारण आणि त्यावर उपाय सांगितला. त्यांनी सांगितलं की आपण ज्या गोष्टींना धरून ठेवतो त्या गोष्टी आपल्याला दुःख देतात. यावर उपाय म्हणजे स्वतःचं निरीक्षण करणं, आपल्या आतल्या भावना ओळखणं. खरं तर आपण आपलं मन कितीही वेळा बाहेरील गोष्टींमध्ये गुंतवू, पण अंतर्गत समाधान आणि शांती फक्त आतूनच मिळू शकते. ध्यानधारणेच्या माध्यमातून आपण आपल्या दुःखाचं निरीक्षण करून त्यावर मात करू शकतो. पॉईंट तीन, प्रत्येक दिवस एक नवीन प्रारंभ आहे. आपल्या जीवनात प्रत्येक दिवस नवीन आशा आणि नवीन संधी घेऊन येत असतो. बुद्ध म्हणाले की आपण आपल्या भूतकाळाच्या दुःखांना विसरून प्रत्येक दिवस नव्याने सुरू करावा. प्रत्येक नवा दिवस म्हणजे आपल्या जीवनातला एक नवा अध्याय. जसं सकाळी उगवणारा सूर्य आपल्याला नवीन संधीचं संकेत देतो, तसंच आपलं मनही प्रत्येक दिवस नव्याने सुरू करण्यासाठी तयार असलं पाहिजे. भूतकाळाला विसरून आजचा दिवस कसा घडवायचा हे आपल्यावर आहे. पॉईंट चार, आनंद हा अंतर्गत आहे, बाहेरील नाही. बुद्धांनी सांगितलं की आनंद हा अंतर्गत आहे, तो कधीच बाहेरील गोष्टींवर अवलंबून नसतो. आपण कितीही बाहेरील सुखांच्या मागे धावलो तरी अंतरातला आनंद मिळवणं महत्त्वाचं आहे. जीवनातील खरा आनंद हा आपल्या मनाचं समाधान आणि आत्मिक शांतीमध्ये आहे. बाहेरील गोष्टी तात्पुरत्या आहेत, पण अंतरातील आनंद शाश्वत आहे.
पॉईंट पाच. तुमचं शरीरच तुमचं मंदिर आहे, ते स्वच्छ ठेवा. बुद्धांनी शरीराचं महत्त्व सांगितलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की आपलं शरीर म्हणजे आपलं मंदिर आहे आणि आपण ते स्वच्छ, निरोगी आणि शांत ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. जसं आपण आपल्या घराची साफसफाई करतो तसंच आपलं शरीरही साफ आणि निरोगी ठेवायला हवं, कारण निरोगी शरीरातच निरोगी मनाचा वास असतो. पॉईंट सहा. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विजय मिळवत नाहीत तोपर्यंत तुम्हाला इतरांवर विजय मिळवता येणार नाही. बुद्धांनी सांगितलं की इतरांवर विजय मिळवण्यापेक्षा स्वतःवर विजय मिळवणं महत्त्वाचं आहे. आपण आपल्या आंतरिक विचारांवर, भावना आणि वासना यांवर नियंत्रण मिळवलं तरच आपण खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ शकतो. आत्मविजय म्हणजे स्वतःच्या दोषांवर, विकारांवर मात करून एक सुधारित व्यक्ती बनणं. जसं की एखाद्या व्यक्तीने क्रोधावर नियंत्रण मिळवणं हे त्याचं स्वतःवर विजय मिळवणं आहे. जेव्हा आपण स्वतःला सुधारतो तेव्हाच आपण इतरांना सुद्धा प्रेरणा देऊ शकतो. पॉईंट सात. कोणत्याही परिस्थितीत शांत राहा, कारण शांतता ही सर्वात मोठी शक्ती आहे. gautam buddha म्हणतात की कोणत्याही परिस्थितीत शांतता ही सर्वात मोठी शक्ती आहे. जीवनात असं अनेकदा होतं की आपल्याला त्रासदायक आणि कठीण परिस्थितींचा सामना करावा लागतो. अशा वेळेस शांतता राखणं हेच आपलं खरं सामर्थ्य आहे. जसं समुद्राच्या तुफानात सुद्धा गहिऱ्या पाण्याची शांतता अबाधित राहते, तसंच आपण जीवनाच्या कठीण परिस्थितीत शांत राहूनच योग्य निर्णय घेऊ शकतो. शांत मनानेच आपण कोणत्याही संकटाला तोंड देऊ शकतो. पॉईंट आठ. आपल्या विचारांनीच आपण या जगात आणलेल्या गोष्टींना आकार देतो. बुद्धांनी सांगितलं की आपले विचारच आपल्या जीवनाचं भविष्य घडवतात. जसे विचार आपण मनात पेरतो तशीच परिस्थिती आपल्या जीवनात येते. आपण जर सकारात्मक विचार ठेवले तर आपलं जीवनही सकारात्मक होईल आणि नकारात्मक विचारांनी नकारात्मकता वाढते. जसं एखाद्या कलाकाराच्या मनात असलेलं चित्रच पुढे त्याच्या हातातल्या गुंजल्याने आकार घेतं, तसंच आपले विचारच आपल्याला जीवनात यशाकडे नेतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या विचारांना नेहमी सकारात्मक आणि प्रेरणादायी ठेवा. पॉईंट नऊ. प्रेमाने जिंकण्याचा मार्गच खरा आहे. गौतम बुद्धांनी प्रेम आणि करुणेचं महत्त्व सांगितलं आहे. त्यांनी सांगितलं की प्रेमाने आपण कोणतीही कठीण परिस्थिती सोडवू शकतो. प्रेम आणि करुणेचा मार्गच खरा आहे, कारण तोच आपल्याला शांती आणि समाधान देतो. प्रेम हा असा एक शक्तिशाली मार्ग आहे जो कोणत्याही तणावपूर्ण परिस्थितीला, तक्रारींना आणि रागाला मात करून शांतता आणि आनंद देतो. त्यामुळे प्रेमाने जीवन जगण्याचा प्रयत्न करा.
पॉईंट दहा. आपल्या आयुष्यात दुःख निर्माण होतं कारण आपण त्याचं कारण शोधत राहतो. बुद्धांनी सांगितलं की आपल्या दुःखाचं मुख्य कारण म्हणजे आपण सतत त्याचं उत्तर शोधत राहतो. आपण जेव्हा जीवनाच्या प्रत्येक घटनेला विचारून पाहतो तेव्हा आपण दुःखात अडकतो. दुःखात आपण अडकण्याचं मुख्य कारण म्हणजे आपण त्याचं कारण शोधत राहतो. पण जर आपण जीवनाच्या प्रत्येक घटनेला असं स्वीकारलं की ते जे आहे ते उत्तम आहे, तेव्हा आपलं दुःख कमी होतं आणि आपण खऱ्या अर्थाने आनंदी होतो. मित्रांनो, हे सर्व विचार भगवान गौतम बुद्धांनी आपल्याला दिले आहेत. त्यांच्या विचारांनी आपण आपल्या जीवनात सकारात्मकता, शांती आणि आनंद मिळवू शकतो. या विचारांनी आपलं जीवन बदलवायचं आहे का? मग या विचारांना आपल्या जीवनात आणा आणि जीवनाचं सार्थक करा. या विचारांनी आपलं जीवन बदललं तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.